या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातील आसरा परिसरातील नव्या उड्डाणपुलाच्या कामाचे भूमिपूजन मागील महिन्यात झाले होते. महारेल कंपनीच्या मक्तेदाराने आसरा येथील नव्या रेल्वे उड्डाणपुलासाठी पोकलेन जेसीबीद्वारे खोदाई सुरू केली असून महावितरण कंपनीकडून लवकरच येथील 3 विजेचे खांब आणि रोहित्र इतरत्र हलविण्यात येणार आहे. जुन्या पुलाच्या बाजूने 3 विजेचे खांब आहेत. या खांबावरून परिसरातील घरांना वीज जोडण्या दिलेल्या आहेत. या पर्यायी खांब आणि नवे रोहित्र उभारण्याची जागा निश्चित झाली आहे. आता मक्तेदाराने पुलाच्या खालून खोदाई सुरू केली आहे. या ठिकाणी महापालिकेची पिण्याची पाईपलाईन सुद्धा आहे. या पाईपलाईनला धक्का न लावता काम होणार असल्याचे महारेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी म्हणणं आहे. नव्या पुलाच्या कामात वडाचे मोठे झाड बाधित होणार आहे. या झाडाचे पुनरावलोकन आसरा सोसायटीतील एका जागेत करणार असल्याचेही आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं होतं.